शरद पवार यांना पंतप्रधान करायचे हे ध्येय लक्षात ठेवून एकजुटीने काम करा, असे आवाहन शरद पवार यांचे नातू आणि अजित पवार यांचे चिरंजीव मावळ मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी केले. शनिवारी सायंकाळी चिंचवड येथे कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. पार्थ पवार म्हणाले की पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यातील काही मतभेद असतील तर ते बाजूला ठेवा. प्रत्येकाला ठामपणे सांगा की पिंपरी चिंचवड शहराचा हा विकास तो राष्ट्रवादीने केला आहे, त्यामुळे सर्वजण एकजुटीने कामाला लागा आणि आजोबांना पंतप्रधान करायचे हे ध्येय लक्षात ठेवा. मी सदैव तुमच्या सोबत आहे. या कार्यक्रमाच्या वेळी शहराध्यक्ष संजोग वाघेरे, महिला शहराध्यक्षा वैशाली काळभोर, नगरसेवक नाना काटे, राजू मिसाळ यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अं, तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. मी ॲक्च्युली आता राजू मिसाळवरती थोडा नाराज झालो आहे. त्यांनी मला सांगितलं की आपण एक तीस लोकांचा कार्यक्रम घेतोय, इथे येऊन फक्त लोकांबरोबर चर्चा करणार आहे. पण नाही, ती आधीची झाली. त्याच्यानंतर आहेत, हां नाही, त्याच्यानंतर आलेत शंभर एक लोक. मे बी ती त्यांची काम करायची पद्धत आहे, सांगायचं कमी आणि करून जास्त दाखवायचं. तर हे आपल्याच लोकांची काम करायची पद्धत आहे, आता मला कळतंय. पिंपरी चिंचवडमध्ये ज्या पद्धतीने आपण काम केलंय, आज पण माझा मित्र माझ्याबरोबर फिरत होता, तो म्हणतोय की राजूजी हे काय आहे, म्हणजे मी इथं कधी आलोच नाही आहे, हे लोकांकडे पोचलं का नाही आहे. तर मी जसं आधी पण म्हणलो की आपण ह्या गोष्टी मांडल्या नाहीत, मांडल्या नाहीत म्हणजे महाराष्ट्रभर मांडल्या नाहीत. तो एक मोदी गुजरात अख्खा भारतभर मांडू शकतो, तर आपण पिंपरी चिंचवड महाराष्ट्रभर मांडणं का नाही शकत, तेच मला कळत नाही. आणि गेल्या दहा दिवसामध्ये मलाच कळत नाही की काय चाललंय. म्हणजे एवढं प्रेम लोकांनी मला दिलंय की मलाच कळत नाही की मला पार्थ पवारवरती प्रेम झालंय का पार्थवरती प्रेम झालंय. कदाचित सपोज मी अठरा वर्षाचा असताना इथं काम सुरू केलं असतं तर आतापर्यंत लग्न पण झालं असतं माझं. एवढं प्रेम तुम्ही दिलंय मला, उगाच वेळ घालवला तिकडे मुंबईमध्ये.
मला हे सांगायचं मित्रांनो की आता आपल्याकडे पस्तीस दिवस राहिलेत, आपल्याला सगळ्यांना एकत्र मिळून काम करायचं आहे. जे पण काय विषय आहेत, जसं आबांनी पण सांगितलं, तुम्ही पण काहीतरी म्हणला, मला माहिती नाही, पण एकत्र आपल्याला सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि एक जो वर्ग आहे जो आपण विसरून जातो तो तरुणांचा वर्ग, युवक, जो I think पन्नास टक्के आपला देश पंचवीसच्या खाली आहे, सत्तर टक्के तीसच्या खाली आहे, आणि आपण त्यांच्यावरती अजिबात कॉन्सन्ट्रेट नाही करत. आपण फक्त सगळ्यांना दाखवतो की आपण चांगले कामं केलेत, आपण चांगलं काम करू, पण जो तो तरुणांचा वर्ग आहे ते लोक थोडे कन्फ्यूज असतात लाईफमध्ये, त्यांना कळत नाही की काय खरं काय खोटं. अठरा ते वीस पंचवीस असतात, स्टाईल मारतात, शिक्षण करतात, लोकांना त्यांचे ड्रीम्स अचीव्ह करायला त्यांच्यामध्ये ते त्यांचं काम चालू असतं. पण ते तुमचं काम आहे आता ते सगळ्या लोकांना धरून त्यांना सांगायचं की बाबा हे सगळं काम केलंय ना, हे राष्ट्रवादीने केलंय आणि ते तुमची जबाबदारी आहे आता, हे तुम्ही सांगणार आहे. कारण तो एकदा पोरगा पळून जातो ना, त्याला धरून आणायचं आणि सांगायचं हे बघ बाबा हे काम आपण केलंय. तर माझं फक्त एक म्हणणं आहे की सगळे एकत्र मिळून जरा इलेक्शनच्या रस्त्यावरती आता काम करू. मतभेद जे असतील ते सगळे विसरून जाऊ द्या. आपल्याला आजोबांना पंतप्रधान करायचं आहे, तोच आपल्याला एम ठेवायचा आहे. आणि माझी प्रगती आहे आपली प्रगती, तसं समजून आपण काम करूया. धन्यवाद.